तर congress प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या घराबाहेर सध्या भाजपाकडून आंदोलन सुरू आहे. थेट जाऊयात. तर आपण पाहू शकतो nanapatole यांच्या घराबाहेरची ही दृश्य. भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांचा त्यांच्या विरोधात निषेध आंदोलन खरं तर आज राज्यभर भाजपाकडून सुरू होत आहे. युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात हे खरं तर आंदोलन सुरू होणार आहेत. आपण पाहू शकतो nanapatole यांच्या फोटोला फोटो आहे आणि निषेध त्यांचा केला जातोय. तर nanapatole यांनी कार्यकर्त्याला पाय धुवायला लावल्यानंतर भाजप आहे ती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज भाजपातर्फे हे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या घराबाहेरची, nanapatole यांच्या घराबाहेरची आपण ही दृश्य पाहतोय. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक महिला कार्यकर्ता या ठिकाणी जमलेल्या आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय nanapatole यांच्या घराबाहेरची दृश्य आहेत. भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
समोर आलेला होता, ज्यामध्ये ते आपल्या एका कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेतल्या घेत असल्याचं सांगण्यात येते आणि त्याविरोधात आता भाजप जे आहे ते संपूर्ण राज्यात आक्रमक झालेली आहे.
हम्म
राज्यात भाजपतर्फे विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. nanapatole यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याच अंतर्गत नागपुरातील वर्धा रोडवरील रहाटे चौक येथील nanapatole यांचं घर आहे. या घराबाहेर जो चौक आहे या चौकामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चातर्फे
हम्म हम्म
केलेला आहे. आपण काही ब्रिटिश काळात राहत नाही, कॉलोनियल सिस्टम नाहीये, त्याच्यामुळे हे करणं जे आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि निंदनीय असल्याचं कार्यकर्त्यांचं यावेळी म्हणणं आहे. त्यामुळे nanapatole यांनी माफी मागावी अशी मागणी या आंदोलनकर्त्यांतर्फे करण्यात येत आहे आणि या आंदोलनादरम्यान जे आहे ते nanapatole यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत असून युवा मोर्चा आणि महिला मोर्चाचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच nanapatole यांच्या घराबाहेरची सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आलेली होती.
हम्म
महिला जवान आणि पोलीस जवानांची तैनाती इथे ही अनुचित घटना.
हो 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 तर आपण ही नागपूरमधून दृश्य पाहतोय. nanapatole यांच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्या वतीनं हे आंदोलन खरं तर सुरू आहेत.
आणि दुसरी दृश्यांमधून आपण पाहू शकतो नाशिकमध्ये ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी सुद्धा भाजपाकडून हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक महिला कार्यकर्ता आपल्याला दिसतात ज्या मोर्चात सहभागी झालेल्या आहेत. nanapatole यांच्या फोटोला जोडे मारत नाशिकमध्ये हे निषेध आंदोलन खरं तर केलं जात आहे. Nagpur आणि नाशिकमधून आपण ही सध्या दृश्य पाहतोय. nanapatole यांनी कार्यकर्त्याला पाय धुवायला लावलेले होते आणि त्यानंतर राज्यभर खरं तर याची चर्चा सुरू होती, वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं होतं आणि भाजप सुद्धा आक्रमक झालेले होते आणि आज भाजपातर्फे राज्यभर हे आंदोलन सुरू होणार आहेत. आपण नागपूरमधून ही काही दृश्य पाहतोय. तर पुन्हा एकदा जितेंद्र यांच्याकडे जाऊया. तर जितेंद्र, सध्याची काय परिस्थिती आहे, किती प्रमाणात कार्यकर्ते जमल्याचं पाहायला मिळत आहे?
nanapatole यांच्या विरोधात भाजपच्या महिला मोर्चा आणि युवा मोर्चाचं हे आंदोलन आहे आणि nanapatole यांच्या वर्धा मार्गावरील या घराबाहेर हे आंदोलन सुरू आहे.
हम्म
महिला मोर्चाच्या ज्या अध्यक्ष आहेत नागपूरच्या प्रगतीताई पाटील, काय सांगाल, आज आंदोलन करताय, नेमकी काय मुळात मागणी?
पा आमची मागणी आहे नाना पटोलेजींनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण त्यांनी जे कृत्य केलंय निंदनीय कृत्य आहे. महाराष्ट्राच्या, मला वाटतं हा महाराष्ट्राला आणखी ते गुलामच समजतायत. सावकारकी जी त्यांच्या अंगात भरलेली आहे ती अजून उतरलेली नाही. त्यांना वाटतं तेरा खासदार निवडून आले तर त्यांच्या डोक्यात हवा घुसली आहे, पण त्यांची ही हवा त्यांच्या ह्या कृतीने नक्कीच भारतीय जनता पार्टी आज उतरवणार आहे. कारण एका सामान्य कार्यकर्त्याला ते ज्या थाटात बसले गाडीमध्ये, आपण सर्वांनी तो व्हिडिओ पाहिलाच असेल आणि त्यांचं खोटं कृत वक्तव्यही आपण पाहिले की मी स्वतः पाय घासतोय वगैरे, पण व्हिडिओमध्ये आपण पाहिले की कशा प्रकारे ते बसले आणि तो कार्यकर्ता कशा प्रकारे त्यांचे पाय धुत आहे. म्हणजे ही कुठेतरी गुलामगिरी आपल्याला दिसते आणि ही जी हवा त्यांच्या डोक्यात भरली आहे ती मला वाटतं भारतीय जनता पार्टी आता नक्कीच आहे. त्यांनी राजीनामा द्यावा, ताबडतोब राजीनामा द्यावा त्यांनी.
तर आपण पाहतोय राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. महिला मोर्चातर्फे हे आंदोलन इथे सुरू आहे. nanapatole यांचं हे जे पोस्टर आहे या प्रकारे घेऊन इथे कार्यकर्ते जे आहेत ते आंदोलन करत आहेत. राजीनाम्यासह माग माफी देखील मागावी अशीही मागणी आता भाजपचे जे आंदोलनकर्ते कार्यकर्ते आहेत त्यांची कर आहे. गौरी,
हम्म हम्म जितेंद्र, काय सध्याची परिस्थिती आहे? खरं तर किती प्रमाणात कार्यकर्ते त्या ठिकाणी जमलेले आहेत, काय घोषणाबाजी त्या ठिकाणी सुरू आहेत?
प्रमाणात इथे कार्यकर्ते एकत्र झालेले आहेत. वर्धा मार्गावरील रहाटे कॉलनी चौका, या रहाटे कॉलनी चौकामध्ये जो आहे ते इथे ही इमारत जे दिसत आहे या इमारतीमध्ये nanapatole यांचं पहिल्या माळ्यावर घर आहे आणि या घराच्या बाहेर जे आहे ते इथे आता आंदोलन करतायत भाजपतर्फे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही इथे तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की पोलिसांचा मोठा फौजफाटा इथे कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून तैनात करण्यात आलेला होता आणि nanapatole यांचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे जो कार्यकर्त्यांकडनं पाय धुण्यात येत आहे, त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत आणि जे आहे nanapatole यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर जे युवा मोर्चा जे आहे त्यांची देखील मागणी आहे. तर इथे कार्यकर्त्यांचा घोषणाबाजी आता सुरू आहे. गौरी.
हो हो नक्की जितेंद्र, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर यानंतर थेट जाऊयात नाशिकमध्ये, ज्या ठिकाणी सुद्धा भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय नाना पटोले यांच्या विरोधात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने त्या ठिकाणाहून आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. किरण, काय सध्याची परिस्थिती आहे नाशिकमध्ये, काय वातावरण पाहायला मिळतंय?
गौरी, रविवार कारंजा या परिसरामध्ये नाना पटोले यांच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी एकवटलेले आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आपण नाना पटोले यांचे जे फोटो आहे ते या ठिकाणी जाळण्यात आलेले आहेत. युवकचे शहर अध्यक्ष आपल्या सोबत आहे. सागर, काय नेमकं सांगाल या पद्धतीनं तुम्ही हे निषेध आंदोलन?
काल या ठिकाणी माननीय नाना पटोले प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे, त्यांनी बघितलं असेल आपल्या कार्यकर्त्याकडनं स्वतःचे चिखलाने भरलेले पाय आणि जे शेगाव गजानन महाराजांच्या यात्रेतनं आल्यानंतर स्वतःचे पाय धुतले आणि स्वतःचं पाय पद्यपूजन करून घेणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांना पद्यपूजन करून घेणाऱ्या नाना पटोलेचा निषेध आणि धिक्कार करेल हा भारतीय.
निषेध आणि धिक्कार केला जातोय, फोटो जाळले जात आहे, काय नेमकी भावना आहे?
कसं आहे, कार्यकर्ता जो असतो कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्या जीवावर पक्ष मोठा होत असतो. प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणारा कार्यकर्ता, अशा कार्यकर्त्याकडून जर पाद्यपूजा किंवा चिखलाने भरलेले स्वतःचे पाय जर नाना पटोले सारखा एका पक्षाचा, congress पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून तो जर स-, धुवून घेत असेल तर याच्यासारखी शर्मनाक गोष्ट दुसरी नाही. याच्या जर विरोधाभास सांगायचा ठरला तर आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आत्तापर्यंत मोठ्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये जे काही दरिद्र नारायण असतील, जे, अ, चतुर्थ श्रेणीचे कामगार असतील, यांची पाय धुवून नेहमी सेवा केलेली आहे. congress आणि काँग्रेसच्या या सर्व नेत्यांनी किंवा प्र-, काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी ही शिकवण घेतली पाहिजे, हा धडा घेतला पाहिजे. नरेंद्र, आदरणीय नरेंद्र मोदींकडून काहीतरी शिकवण घेतली किंवा भाजपकडून शिकवण घेतली पाहिजे. या सर्व झालेल्या विषयाचा आम्ही नाशिक भारतीय जनता पार्टीमधून
तर राज्यभर खरं तर भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक आणि नागपूरमधून आपण ही दृश्य पाहत होतो. धन्यवाद किरण आणि धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.